गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे संकष्टी, तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आज ज्ञानेशला टिफिनला बिस्किटं दिलेली आहेत. खरं म्हणजे मी काल रात्री मिक्स व्हेजिटेबल पराठे केले होते आणि दही. तर ज्ञानेशलासुद्धा दही आणि पराठाच त्याला टिफिनला हवा होता, पण मी नाही दिला. सांगू का नाही दिला? कारण त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की ना, ज्ञानेचा जो टिफिन आहे तो प्लॅस्टिकचा टिफिन आहे, तर त्यामध्ये जर दही दिलं तर दही सांडू शकतो, त्यात जे पाणी आहे ते बाहेर पडू शकतं आणि त्याची बॅग खराब होऊ शकते. म्हणून शक्यतो मग मी ते टाळलं शक्यतो, म्हणून मी ज्ञानेशला बिस्किटं दिले आणि त्याला मी दही आणि पराठा आज दुपारी जेव्हा तो स्कूलमधून येईल ना तेव्हा मी त्याला गरम गरम देईल. आणि पराठ्यांसाठी म्हणजे स्टफिंग केलं होतं ना, ते स्टफिंगसुद्धा फ्रीजमध्ये तसंच आहे. तर मी फक्त आता जे गव्हाचं पीठ आहे, गव्हाचं कणिक छान मस्त मळून घेते आणि ज्ञानेशला गरम गरम पराठे देईल, म्हणजे तो दह्यासोबत खाऊन घेईल. तर आज दुपारचं हे सिम्पल असं जेवण असणार आहे. कारण कसं आहे ना, ते जी भाजी आहे म्हणजे बटाटा कोबी म्हणजे मिक्स व्हेजिटेबल जी भाजी आहे ती तर संपली पाहिजे ना, असं आहे. आणि मग बघू, पण तरीसुद्धा मी गव्हाचं जे पीठ आहे ते मी थोडं जास्तच मळणार आहे, म्हणजे संध्याकाळी मी पोळ्या करेल आणि भाजी करेल, पोळी आणि भाजी ज्ञानेश खाईल संध्याकाळसाठी. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मी ना ज्ञानेशला सोडवायला स्कूलमध्ये गेली होती. तर म्हणजे ज्ञानेशची मैत्रीण आहे, तिची आई माझी मैत्रीण आहे. तर आम्ही असंच गप्पा मारत होतो. असंच तसं आम्ही गार्डनमध्ये रोज भेटतोच, पण आज सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग भेटलो म्हणून गप्पा मारत होतो. पण गप्पा मारता मारता 8:30 कधी वाजले ते कळलंच नाही. मी 8:45 वाजता घरी आले असं आहे. आणि आज येतानाच आहे ना रस्त्याच्याच कॉर्नरला ना एक मातीचा ढीग आहे. तर माझी मैत्रीण बोलली की मला इथे माती घ्यायची आहे, कोणी बोलेल का, कोणी ओरडणार आहे का? तर मी बोलली नाही कोणी ओरडणार, जर तुम्हाला माती हवी आहे तुम्ही घेऊ शकतात. तर मग त्या बोलल्या की मग तुम्ही याल का माझ्या जोडीला? तर मी बोलली हो. तर मग त्यांनी तिथे माती घेतली असं आहे. तर नंतर मग आम्ही घरी आले, ती तिच्या घरी गेली, मी माझ्या घरी आले. तर मग नंतर पटकन माझ्या मनात विचार आला की आपण जर तिथून माती घेतली तर, कारण असं तसं नर्सरीमधून जर माती विकत घ्यायला गेलो तर ती 40 रुपये माती भेटते. म्हणजे हा एवढी माती पूर्ण एवढी एवढी पूर्ण नाही 10 रुपये किलो माती आहे. आणि 10 रुपये किलोमध्ये तुम्हाला एवढीशीच माती भेटेल, जास्त नाही भेटत, कमीच भेटते. तर तुम्हाला माहिती माती कशी हे असते ना, जड असते थोडी. तर म्हणून विचार केला की तिथूनच आपण माती घ्यावी म्हणून. तर मी आता जेव्हा ज्ञानेशला स्कूलला आणायला जाईल ना तेव्हा मी जरा लवकरच जाईल, म्हणजे 10-15 मिनटं जरा लवकर जाईल आणि मी सुद्धा तिथून ना माती भरून घेऊन येईल. कारण कसं होतं माहिती आहे का, कधी कधी ही जी झाडं आहेत त्या झाडांना कधी कधी ना मातीची भर टाकावी लागते ते सुद्धा. आणि मला ना आता काही दिवसानंतर तुम्हाला व्हिडिओ बघायलाच भेटणार आहे. मला जी बाल्कनी आहे, ही जी बाल्कनी आहे हॉलमध्ये, ती मला पूर्णपणे ऑर्गनाईज करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला याच्या पुढे म्हणजे काही दिवसांत तुम्हाला बाल्कनी ऑर्गनाईज केलेल्या तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर त्यासाठी मला त्या कुंड्यांमध्ये मला खूप सारी माती लागणार आहे. तर तेच विचार पटकन माझ्या पटकन मनात आलं की अरे आपण जर इथून आताच जर माती घेऊन ठेवली तर मी तेच विचार करते. तर मी आज जेव्हा ज्ञानेशला जाईल स्कूलमधून आणायला तेव्हा लवकरच जाईल आणि माती घेऊन येईल तिथून, असं आहे. चला तर आता तर मी म्हणजे पूजा वगैरे झालेली आहे, आता मला फक्त वाचन करायचं आहे, तर पटापट वाचून घेते मी.
तर मी इथे गाडी पार्क केलेली आहे. माझ्या गाडीच्या पुढे रिक्षा आहे आणि पाठीमागे कार आहे. या दोघांच्या मधोमध मी ते गाडी पार्क केलेली आहे. सरळ जर बघितलं तर रोनक सिटी आहे. या रोनक सिटीमध्ये ज्ञानाची स्कूल आहे. आता माझ्याकडे 10 मिनटं आहे. त्या 10 मिनटामध्ये मला ही जी माझ्या हातात जी कॅरी बॅग आहे त्या कॅरी बॅगमध्ये मला माती भरून घ्यायची आहे. नर्सरीमध्ये ही जी माती आहे ही 10 रुपये किलोने विकत मिळते. तर विचार केला तर आता रस्त्याच्याच कडेला हा जो मातीचा ढिगारा आहे, तर आपण जर माती भरून घेतली तर, म्हणून मी कॅरी बॅगमध्ये माती भरून घेतली आणि माझ्या नखांमध्ये सुद्धा माती गेलेली आहे. या कॅरी बॅगमध्ये 4 ते 5 किलो माती आरामात असेल. आता मी जिथे गाडी पार्क केली होती तिथे आली आणि ही जी मातीची पिशवी आहे ही मी डिक्कीमध्ये ठेवलेली आहे आणि मी आधी डिक्कीमध्ये ग्रीन कलरची हिरवी पिशवी ठेवलेली आहे, कॅरी बॅग ठेवलेली आहे, जेणेकरून डिक्कीमध्ये माती सांडणार नाही. आणि ही जी मातीची कॅरी बॅग आहे ती मी आडवी करून ठेवलेली आहे. म्हणजे मला थोडा डाऊट होता की ही माती या डिक्कीमध्ये मावेल की नाही, पण मावली आणि सीटसुद्धा लागली. आणि सीट लॉक केल्यानंतर मी गाडी स्टार्ट केली आणि ज्ञानेशच्या स्कूलमध्ये ज्ञानेशला आणायला गेली. तर तुम्ही बघू शकता इथे हे जे 2 नारळ आहेत, खूप दिवस हे नारळ असेच पडून होते. पडून होते म्हणजे खरं म्हणजे मी हे 2 नारळ डीमार्टमधून आणले होते. खरं म्हणजे हे नारळ फोडून हे नारळाच्या वाट्या सुकवून आणि त्या सुकलेल्या वाट्या किसून त्याचा किस करून मला एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये मला स्टोअर करून ठेवायचे होते. पण जवळजवळ हे नारळ 1.5 महिना होतील असेच पडून आहेत. तर मी या नारळाच्या शेंड्या काढून घेतलेल्या आहेत. त्याच्या नारळाच्या शेंड्या मी अजिबात फेकून देणार नाही. मी त्या एकदा एका साईडला ठेवलेल्या आहेत. आणि हे जे नारळ आहेत मी हे नारळ फोडून घेतलेले आहेत. या नारळामध्ये अजिबात पाणी नाही. एक नारळ तर फुटला, पण दुसरा नारळ तर तुम्ही बघू शकता पूर्ण गोटाच निघालेला आहे. तर ह्याच्या नारळाच्या शेंड्या आहेत मी एका कॅरी बॅगमध्ये रॅप करून ठेवलेल्या आहेत. या ज्या शेंड्या आहेत त्या म्हणजे घरामध्ये धूप करण्यासाठी किंवा भांडी घासण्यासाठी किंवा झाडांमध्ये टाकण्यासाठी या शेंड्यांचा वापर होतो. आता हा जो खोबरा आहे तर पूर्ण रात्रभर पंख्याखाली आणि दिवसभर किचनच्या खिडकीमध्ये मी हे नारळ सुकवून घेतलेले आहेत. या नारळाच्या ज्या वाट्या आहेत त्या सुकवून घेतलेल्या आहेत. तर मी पूर्ण एक आठवडा या नारळाच्या वाट्या सुकवून घेतलेल्या आहेत. आता ह्या ज्या नारळाच्या वाट्या आहेत तर मी ह्या नारळाच्या वाट्या किसून घेणार आहे. मी खाली एक ताट घेतलेला आहे आणि इथे किसण्यासाठी किसणी घेतलेली आहे. तर मी आता हे सगळ्या ज्या नारळाच्या वाट्या आहेत मी या किसून घेते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी किसायला सुरुवात केलेली आहे. आणि शेवटी शेवटी अगदी छोटे छोटे असे तुकडे उरतात ते मी साईडला ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता एका साईडला असे तुकडे ठेवलेले आहेत. तर मी अशा पद्धतीने पूर्ण हे जे नारळाच्या ज्या वाट्या आहेत ते पूर्णपणे मी किसून घेतलेल्या आहेत. आणि हा जो गोटा आहे हा सुद्धा गोटा मी या गोट्याचे 2 भाग करणार आहे आणि किसून घेणार आहे. आता तुम्ही ते बघू शकता जे शेवटी छोटे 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 तुकडे राहतात त्याचेसुद्धा मी नाईफच्या साहाय्याने अगदी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. इथे मी हा एक डबा घेतलेला आहे. हा जो डबा आहे हा 500 म्हणजे हा अर्धा किलोचा डबा आहे. पण या अर्धा किलोच्या डब्यामध्ये 0.75 किलो जो खोबऱ्याचा किस आहे आरामात मावतो. तर मी या डब्यामध्ये हा जो किसला जो खोबरा आहे तो मी स्टोअर करून घेणार आहे. आणि मी नेहमी असंच करते. डीमार्टमध्ये जर मला नारळ दिसले, मोठमोठे असे नारळ दिसले तर मी आणते, फोडते, सुकवते आणि किसून असं फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. आणि हा जो खोबऱ्याचा जो किस आहे हा 1 वर्ष 2 वर्ष आरामात राहतो, अजिबात खराब होत नाही. जेव्हाही तुम्हाला वाटण करायचं असेल ना तेव्हा फक्त तुम्ही हा जो खोबऱ्याचा किस आहे तो फक्त भाजून घ्या. आणि ही खूप अगदी सोपी पद्धत आहे. मी अशीच पद्धत फॉलो करते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर मी आणि त्यांच्या आम्ही आत्ता इतक्यातच झोपून उठलेलो आहोत आणि आता ज्ञानेशची क्लासला जाण्याची वेळ झालेली आहे, तर त्याला चहा प्यायचा आहे. तर मी आधी आल्याबरोबर मी ही किचनची जी खिडकी आहे मी ही ओपन करून घेतलेली आहे. खरं म्हणजे दुपारी जेवण झाल्यानंतर जेव्हा मी आणि त्यांच्या आम्ही दोघंही जेव्हाही दोघंही झोपायला जातो तेव्हा मी ही खिडकी बंद करते. आता मला इथे खूप दिवस झाले मला गुळाचा चहा प्यायचा होता, आलं टाकून गुळाचा चहा प्यायचा आहे. तर मी हे भांडं गॅसवरती ठेवून यामध्ये मी 2 ग्लास पाणी ॲड करणार आहे. आणि पाणी ॲड केल्यानंतर तुम्ही बघा मी काय काय घेतलेलं आहे. मी इथे एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, इथे मी गूळ घेतलेला आहे, तुम्ही कुठलेही गूळ वापरू शकतात. त्यानंतर शक्यतो जो चिक्कीचा गूळ असतो ना तो वापरा, त्याच्याने खूप छान मस्त अशी टेस्ट येऊन जाते. आणि इथे ही जी चहा पावडर आहे तर मी इथे अगदी एक छोटा चमचा चहा पावडर ॲड करायची आहे. जर तुम्ही ब्लॅक टी करत असाल तर चहा पावडर खूपच कमी टाका, अगदी किंचित टाका, म्हणजे फक्त कलर येण्यासाठी. तर इथे मी गुळाचे एक एक करून मी इथे गुळाचे खडे ॲड करते. तर मी इथे साधारणपणे 3 गुळाचे खडे ॲड केलेले आहेत. आणि ज्ञानेशसुद्धा माझं बघून त्यानेसुद्धा एक गुळाचा खडा उचलला आणि त्यानेसुद्धा ह्या चहाच्या पातेलीमध्ये त्यानेसुद्धा गुळाचा खडा ॲड केला, कारण त्याला गुळाचा चहा मुळात खूप आवडतो, इव्हन त्याला गूळसुद्धा खायला आवडतं. आता हा जे आलं आहे हे आलं मी आता ही जी टेचणी आहे या टेचणीमध्ये मी टेचून घेणार आहे. आणि टेचलेलं जे आलं आहे तर हे जे टेचलेलं आलं आहे मी छान मस्त या ब्लॅक टीमध्ये ॲड करून अगदी 10 मिनटं मी हा ब्लॅक टी छान मस्त उकळून घेणार आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं आहे की जो आल्याचा जो फ्लेवर आहे तो चहामध्ये छान मस्त मिक्स होईल असं आहे. तर छान मस्त असं इथे चहा उकळलेला आहे. तर इथे आपला गुळाचा आलं टाकून गुळाचा चहा छान मस्त असा रेडी झालेला आहे. तुम्ही ते बघू शकता, एका प्लेटमध्ये मी छान मस्त गुड डे बिस्किट घेतलेलं आहे आणि मी हे डीमार्टमधून हे 2 कप आणले होते. तर मला असे कप आणायचेच होते, पण तुम्ही बघू शकता डीमार्ट होम. तर चला, आज जर गुळाचा चहा केला आहे तर मग त्या कपचं तर उद्घाटन झालंच पाहिजे. आणि ह्या चहामधून या कपामधून चहा प्यायची मजाच वेगळी आहे. म्हणजे बघ ना, पूर्ण ट्रान्सपरंट आहे, म्हणजे पूर्ण म्हणजे छान वाटतं, म्हणजे ना असं या काचेच्या कपामध्ये ट्रान्सपरन्स पूर्ण दिसतं असं. आणि माझी खूप खूप आधीपासून इच्छा होती की काचेच्या कपमध्ये चहा प्यायचा आणि आज ती माझी इच्छा फायनली पूर्ण झालेली आहे. आणि ज्ञानेशलासुद्धा या काचेच्या कपामध्ये चहा प्यायला खूप आवडलेला आहे. आणि एकदम आणि तुम्ही पण बघा ना किती छान दिसतोय ना, म्हणजे एकदम सही. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गुळाचा चहा नक्की ट्राय करा, हा आपल्या शरीरासाठी खूपच चांगला असतो.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna Chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we shout from the top. We're gonna be, we're gonna be two hearts running wild. The moonlight, summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the
तर तुम्ही इथे बघू शकता, इथे
काय करतोयस?
काय नाही, पण हे करतो.
ज्ञानेशने बघा काय केलेलं आहे. इथे त्याने भांडी घासून या स्टीलच्या जाळ्यामध्ये ठेवलेले आहेत.
इकडे बघ,
हा?
काय करतोय?
काय नाही, भाजी घातलं होतं.
भांडी घासतोयस तू?
हा.
हो ग माझे बाय. <laughs> ज्ञानेश इकडे बघ, इकडे बघ, तू भांडी का घासतोस तू?
हे मला आवडते भाजी करतो.
तुला आवडतं भांडी घासायला?
हा.
अरे पण भांडी घासायला मम्मी आहे ना.
हे असू दे या.
हा
असू दे या.
असू दे ना, काय असू दे ना, काय रे? हा
हा.
असा कसा रे तू? ए मम्मी ना बाळा.
हो. आता आता.
मी सुद्धा भांडी घासते तर म्हणजे ज्ञानेश बघतो आणि बरोबर माझीच मी मिमिक्री करतो. ज्ञानेश इकडे बघ, मी रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर सगळी भांडी घासली की मग मी बेसिन घासते बाळा.
हा. हा. हा.
मग आता नाही घासायचा बेसिन तो.
हा.
मग ग बाय मांजी, तू मम्माच्या कोण आहेस?
P P P.
इकडे बघ, स्वीट बेबी आहेस.
हा. हा.
हां ना, माझी बाय मांजी आहेस ना?
हा.
बाय मांजी. अजून कोण कोण आहेस मम्माचं तू?
P P P.
अजून
आणि Nanu.
नानू पण नाही. अच्छा, म्हणजे खरं ज्ञानेशला सगळेजण ज्ञानेश बोलतो, पण मी कधी कधी ना प्रेमाने नानू बोलते ना, नानू बोलते. आजी आजोबा काय बोलतात ज्ञानेश?
Nanu.
हां, नानू बोलतात ना. हां, आमचा नानू कुठं गेला असं बोलतात ना. चल नळ बंद कर आता. बापरे बाप, किती पाणी केलं ज्ञानेश.
सवया.
अरे पण ही सगळी गर्लची कामं आहेत बाळा, तू गर्ल आहेस का?
नाही.
मग राजा. तर ही दुपारची भांडी आहेत. मी दुपारची भांडी क्लीन केलेली आहे. तुम्ही यामध्ये बघू शकता ही छोटीशी पातेली आहे, म्हणजे हे छोटंसं बाऊल आहे मी असं सांगेल. कधी कधी कंटाळा तर मी या बाऊलमध्ये ब्लॅक टी बनवते. आणि ही जी प्लेट आहे ही प्लेट पूर्णपणे काळी पडलेली आहे आणि हे जे बाऊल आहे हे बाऊल पण पूर्णपणे आतून काळं पडलेलं आहे. मी आज खूप मोठी चूक केली आणि म्हणजे कळत न कळत माझ्याकडून ही खूप मोठी चूक घडलेली आहे. तुमच्या बाबतीत पण असं घडतं का? मला नक्की कमेंट्स करून सांगा. आज काय झालं माहिती आहे का, आज सकाळी मी ज्ञानेशला स्कूलला आणायला चालली होती आणि 10:15ला 10 मिनटं कमी होते, म्हणून ठरवलं की चला बाबा या बाऊलमध्ये थोडासा चहा आहे, ब्लॅक टी, तो गरम करावा, गरम करून प्यावा आणि मग जावं ज्ञानेशला स्कूलमधून आणायला. म्हणून गॅसवरती पातेली ठेवली, हे म्हणजे छोटंसं जे बाऊल आहे ते गॅसवरती ठेवलं आणि नशीब गॅस बारीक होतं त्यामुळे एवढं काही झालं नाही. आणि त्यावरती ही जी प्लेट आहे ना ती अशा पद्धतीने मी ठेवली होती. आणि जेव्हा मी हॉलमध्ये आली, गॅस ऑन केला, गॅस बारीक केला आणि जेव्हा मी हॉलमध्ये आली तेव्हा 10:15 झाले होते. माझ्या लक्षातच नाही आलं की मी गॅसवरती चहा गरम करत ठेवलेला आहे. मी म्हणजे लवकर जायच्या नादामध्ये मी खांद्यामध्ये बॅग अडकवली आणि सरळ निघून गेली. ज्ञानेश 10 ते 15 मिनटं गार्डनमध्ये खेळला वगैरे. नंतर जेव्हा मी घरी आली, जेव्हा मी डोअर ओपन केला तेव्हा मला ना चहा जळल्यासारखा वास येत होता. खूप असं मी म्हणली वास असा येतो काय. आणि नंतर जेव्हा डोअर ओपन केला, जेव्हा घरामध्ये आतमध्ये आले तेव्हा सगळीकडे धूर झाला होता. मी आधी येऊन गॅस बंद केला आणि ही जी पातेली आहे म्हणजे हे जे छोटंसं बाऊल आहे ना हे आधी मी पूर्ण क्लीन केलं, पण पाहिजे तसं क्लीन अजिबात झालं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता ही जी वालपापडी आहे तर खूप दिवस झाले ही वालपापडी फ्रीजमध्येच होती. आता ही वालपापडी खूप साऱ्या शेंगा अशा सुकलेल्या आहेत, तर मी या शेंगा अजिबात फेकून देणार नाहीत. या शेंगांमध्ये जे दाणे आहेत ते मी दाणे काढून घेते आणि एका वाटीमध्ये मी असे काढून घेणार आहे. तर मला खिचडी भात करायचा आहे, तर संध्याकाळच्या जेवणाला मी सिंपल असा खिचडी भात करणार आहे. तर मी या शेंगांमध्ये जे दाणे ते मी काढून घेणार आहे आणि या शेंगा मी फेकून न देता या झाडांमध्ये खत होण्याचा वापर करणार आहे. तुम्ही बघू शकता मी ते हे दाणे काढून घेतलेले आहेत. आणि डाळ म्हणजे तुरीची डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता कटरमध्ये कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी ते सोयाबीनसुद्धा स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत.
आणि इथे मी मॅगी मसाला घेतलेला आहे आणि इथे मसाले आहेत हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि जिरा राई आणि इथे बिर्याणी मसाला आहे. आणि आज मी मॅगी मसाला वापरून खिचडी भात करणार आहे. तर इथे मी कुकरमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरा राई ॲड केलेली आहे आणि जिरा राई ॲड केल्यानंतर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता जो मी कटरमध्ये कट करून घेतला होता तो ॲड केलेला आहे आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. मीठ टाकल्याने कांदा टोमॅटो लवकर शिजतो. हळद, लाल तिखट, गरम मसाला यामध्ये मी ॲड केलेला आहे छान. आणि त्यानंतर यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि नंतर एक अर्धा चमचा मी यामध्ये बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे आणि त्यानंतर मॅगी मसाला. मी जेव्हाही खिचडी भात किंवा पुलाव करते त्यामध्ये मी बिर्याणी मसाला आवर्जून टाकते. आणि जिथे मॅगी मसाला येतो तिथे ज्ञानेशचा हात पुढे येतोच येतो. त्याला हा मॅगी मसाला खूप आवडतो आणि जेव्हाही मी मॅगी मसाला कुठल्याही भाजी जर टाकत असेल त्याला समजलं की मम्मी मॅगी मसाला टाकते तर तो आधी हात पुढे करतो आणि सांगतो मम्मी मला दे ना प्लीज. आणि तो थोडं त्याला हातावरती दिल्यानंतर तो ते खातो, त्याला तो मसाला खूप आवडतो. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त अगदी 5 मिनटं वाफ द्यायची आहे, छान मस्त उकळी येईपर्यंत. तर तुम्ही बघू शकतात खूप छान मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला जे सोयाबीन आहेत ते आपल्याला सोयाबीन ॲड करायचे आहेत आणि जे वालपापडचे जे दाणे आहेत ते सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि ते दाणे ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्या यामध्ये जे आपण डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतले होते ते सुद्धा ॲड करायचे आहेत. ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, या खिचडी भातामध्ये मीठ कसं म्हणजे कमी जास्त आहे की नाही हे तुम्ही कसं ओळखाल, तर एक स्पून घ्या आणि त्या स्पूनच्या साहाय्याने तुम्ही हे जे पाणी आहे हे पाणी तुम्ही टेस्ट करा. आणि जर तुम्ही यामध्ये मॅगी मसाला टाकत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं. तर हे पाणी, या पाण्यात जर समजा मीठ असेल तर समजून जायचं आपल्या खिचडी भातामध्ये व्यवस्थित मीठ आहे. आता झाकण लावून मी या खिचडी भाताला 2 शिट्ट्या देणार आहे. नेहमी मी 3 शिट्ट्या देते, पण ना खूप मऊ असा खिचडी भात शिजतो, पण यावेळेस मला भरभरीत हवं आहे म्हणून मी 2च शिट्ट्या देणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता, ही जी वालपापडी आहे मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे आणि झाडांमध्ये सगळ्या झाडांमध्ये थोडं थोडी ही वालपापडी मी ॲड करणार आहे, खत म्हणून वापर होणार आहे. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि ज्ञानेशलासुद्धा आज माझ्या जोडीला खत टाकायचं होतं आणि तो लिटरली असं वरतून असं फेकून तो खत टाकत होता. मी बोलली बाळा असं नाही बाळा, जवळून खत टाकायचं. पण काय ना, ज्ञानेश अजून लहान आहे, त्याची ना असं त्याला खाली व्यवस्थित वागता येत नाही कारण तो छोटा आहे म्हणून. तर अशा प्रकारे मी हे या सगळ्याच झाडांमध्ये खत ॲड केलेलं आहे एक. आणि इथे गुलाबाला, लाल गुच्छा छान मस्त अशी इथं फुलं आलेली आहेत. आणि फुलं आलेली झाडं खूपच मस्त आणि छान असतात, ती बघायलाही खूप बरी वाटतात.